shreeswamisamarth, ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी. तर उद्या आलेला आहे शनिवार आणि हा श्रावणातील शनिवार असून उद्या प्रदोष व्रतसुद्धा आहे. बरेचसे जण प्रदोष व्रत करतात, ज्याच्यामुळे भरपूर प्रगती होते आणि बाधा चालल्या जातात, सुखसमृद्धीसुद्धा येते. उद्याच्या दिवशी ज्या ज्या व्यक्तींना, ज्या ज्या महिलांना शक्य होईल त्या महिलांनी काळ्या कुत्र्याला एक गोष्ट खायला घालायची आहे. यामुळे शनीपासून होणारे सर्व वाईट दुष्परिणाम जे आहेत किंवा सर्व वाईट गोष्टी ज्या आहेत ज्या तुमच्या बाबतीत होतात किंवा शनीची खराब छाया जी आहे ती तुमच्यावरती असेल तर ती निघून जाईल, शनिदोषही दूर होतील आणि भगवान भोलेनाथ, भगवान शिवशंकर तुमच्यावरती प्रसन्न होतील. तर काय उपाय करायचा आहे, कसा करायचा आहे ही माहिती थोडक्यात मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आता तुम्ही प्रदोष व्रत करत असाल किंवा मग प्रदोष व्रत करत नसाल तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता, कारण आज आहे पुत्रदा एकादशी आणि उद्याचा आहे शनिवार आणि शनी प्रदोष ज्या दिवशी असतो त्या दिवशी जर तुम्ही असा उपाय केला तर हा नक्कीच लाभदायी ठरतो. हे व्रत केल्याने भगवान शिवसुद्धा प्रसन्न होतात आणि शनिदोषही दूर होतात. या दिवशी पुत्रप्राप्तीसाठी सुद्धा काही नियम पाळले जातात. हे प्रदोष व्रत पुत्रप्राप्तीसाठी सुद्धा पाळलं जातं. जर तुम्हाला शक्य असेल तर प्रदोष व्रत पाळा. प्रदोष व्रताच्या दिवशी संध्याकाळी म्हणजेच प्रदोष काळामध्ये भगवान शिवांची आणि माता पार्वतीची पूजा केल्याने जीवनात आनंद येतो. असं म्हटलं जातं की शनी प्रदोषाच्या दिवशी व्रत करून भगवान शिवशंकरांची पूजा केली तर संतती प्राप्त होते. आता आपण बघूया की आपल्याला नक्की उपाय काय करायचा आहे. जर तुम्ही हे शनी प्रदोषचं व्रत पकडत असाल किंवा प्रदोष व्रत पकडत असाल किंवा नसाल तरीसुद्धा तुम्ही कुत्र्याला ही गोष्ट खायला घाला, ज्याच्यामुळे तुमच्या आयुष्यातील खूप साऱ्या वाईट गोष्टी निघून जातील आणि तुमचं आयुष्य सुखमय होण्यास मदत होईल. आजकाल आपण बघतो की बऱ्याच लोकांच्या घरामध्ये डॉगी पाळलेले दिसतात, म्हणजे लोकांना डॉगी पाळण्यामध्ये खूप रस आहे. अलीकडच्या काळात हा ट्रेंड झाला आहे. कुत्रा हा तीक्ष्ण मनाचा प्राणी आहे. कुत्रा हा माणसाचा उत्तम साथीदारही मानला जातो. हिंदू मान्यतेनुसार कुत्रा ही भगवान भैरवाची स्वारी मानली जाते. त्याचप्रमाणे कुत्र्याला शनी आणि केतूचेही प्रतीक मानलं गेलं आहे. कुत्रा पाळणे, त्याला भाकरी खाऊ घालणे आपल्यासाठी काही नवीन नाही, पण त्याचे आश्चर्यकारक फायदे आपल्याला दिसून येतात आणि म्हणूनच आपण कुत्र्याला या गोष्टी खायला घालू शकतो किंवा घालायला हव्यात. तर उद्याचा आहे शनिवार, श्रावण शनिवार आणि त्याच दिवशी प्रदोषसुद्धा आहे. तर सर्वात पहिलं कुत्र्याला भाकरी खाऊ घातल्याने नक्की काय होतं, तर सर्वात पहिली गोष्ट होते ती म्हणजे अपघाती मृत्यूपासून बचाव होतो. मान्यतेनुसार कुत्रा हा कालभैरवांची स्वारी मानली जाते. कुत्र्याला खाऊ घातल्यास कालभैरव आपल्यावरती प्रसन्न होतात आणि याच्यामुळे जे काही अपघात आपल्या आयुष्यामध्ये होऊ शकतात किंवा अपघाती मृत्यू होण्याचा जो धोका आहे तो टळतो. म्हणून काळ्या कुत्र्याला भाकरी घालणं अत्यंत महत्त्वपूर्ण मानलं जातं. दुसरी गोष्ट, काळ्या किंवा पांढऱ्या कुत्र्याला अन्न खायला दिलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार कुत्र्याला शनी आणि केतूचं प्रतीक मानलं गेलं आहे. ज्यांच्या कुंडलीमध्ये हे दोन ग्रह प्रभावित आहे त्यांना ग्रह शांतीसाठी काळ्या किंवा पांढऱ्या कुत्र्याला काहीतरी खाऊ द्यायचं आहे, त्याने खूप फायदा होतो. आता याच्यामध्ये नक्की काय खायला घालावं हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगते.
तर कालसर्पदोषापासून सुद्धा मुक्ती मिळते. ज्योतिषशास्त्रानुसार जर व्यक्तीच्या कुंडलीमध्ये कालसर्पदोष असेल तर त्यांनी आपल्या घरामध्ये कुत्रा पाळावा, काळा कुत्रा पाळावा, ज्याच्यामुळे आपल्या कुंडलीतील कालसर्पदोष जे आहे ते निघून जातात. पितरांच्या शांतीसाठी सुद्धा आपण काळ्या कुत्र्याला गोड भाकरी खायला द्यायला हवी. कुत्र्याला रोज पोळी खायला दिल्यास आपलं नशीब उजळतं आणि म्हणून कुत्र्याला रोज खायला द्या. सकाळी आपली जी पहिली चपाती किंवा पहिली भाकरी जी बनते तर ती पहिल्यांदा आपण कुत्र्याला खायला द्यायची आहे. मग तो कोणत्याही रंगाचा कुत्रा असू शकतो. आणि पितरांची जर शांती हवी असेल किंवा पितरांच्या शांतीसाठी किंवा पितृदोष जर तुमच्या घराला लागले असतील तर काळ्या कुत्र्याला गोड भाकरी म्हणजे गूळ टाकून तुम्ही भाकरी किंवा चपाती देऊ शकता. संतती प्राप्तीसाठी सुद्धा कुत्रा हा खूप महत्त्वाचा मानला जातो. मान्यतेनुसार ज्या जोडप्यांना संतती सुख मिळत नाही त्यांनी काळा कुत्रा पाळणं अतिशय महत्त्वाचं मानलं जातं, ज्यामुळे लाभ होतो आणि कुत्रा पाळल्याने त्यांच्या आरोग्यासाठी सुद्धा शुभ मानलं जातं. त्याचबरोबर कर्जमुक्तीसाठी सुद्धा काळ्या कुत्र्याला भाकरी घालू शकता. सकाळ संध्याकाळ जर तुम्ही काळ्या कुत्र्याला भाकरी खाऊ घातली तर कर्जापासून मुक्ती मिळते. असं म्हटलं जातं की कुत्रा आपल्या मालकावर येणारी सर्व संकटे स्वतःवरती घेतो आणि कुत्रा पाळल्याने कोणत्याही प्रकारची भूतबाधा सुद्धा होत नाही आणि म्हणून आपण कुत्रा पाळायला हवा. आणि नसेल पाळलेला तर किमान काळ्या कुत्र्याला या गोष्टी तरी खायला घालायला हव्यात. आता उद्या शनी प्रदोष आहे. तुम्हाला माहिती समजली असेल की नक्की काळ्या कुत्र्याला का खायला घातलं जातं. तर या सर्व कारणांसाठी, या सर्व दोषांतून मुक्त होण्यासाठी आपण एखाद्या शुभ तिथीला काळ्या कुत्र्याला नक्की खायला घाला. आपण बऱ्याच लोकांना बघतो की ते काळ्या कुत्र्याला खायला घालत असतात किंवा कुत्र्यांना जेवण देत असतात, कुत्र्यांना बिस्किट टाकत असतात. तर बऱ्याच वेळा आपल्याला हा सुद्धा प्रश्न पडत असेल की हे असे बिस्किट घेऊन कुत्र्यांना खायला का घालतात. तर बघा, बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या शास्त्रानुसार सांगितल्या गेल्या आहे. आपण काही मानतो, काही मानत नाही, आपण काही पाळतो, काही पाळत नाही. पण बरेचसे लोक जे आहेत ते हे पाळून चालतात आणि त्यांचं आयुष्य जे आहे ते सुद्धा सुखकर होतं, कारण त्यांनी काही नियम जे आहेत ते पाळलेले आहेत. राहू केतूचे वाईट दुष्परिणाम त्यांच्यावरती होणार होते, ते त्या कार्यामुळे, त्यांनी केलेल्या त्या कार्यामुळे ते त्यातून मुक्तता मिळवतात. आणि म्हणून अशा गोष्टी ज्या आहेत त्या आपण सुद्धा करायला हव्या. त्याचबरोबर शनी प्रदोष आहे तर या दिवशी आपली छायादान करणं अतिशय महत्त्वपूर्ण मानलं जातं. आता छायादान कसं करायचं, तर शनी प्रदोषच्या दिवशी आपण काय करायचं आहे, एका भांड्यामध्ये मोहरीचं तेल घ्यायचं आहे, एक ताट घ्यायचं, त्याच्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आणि आपली सावली त्या तेलामध्ये दिसेल अशा पद्धतीचं आणि तितकं तेल जे आहे ते टाकायचं आणि नंतर हेच तेल शनी मंदिरामध्ये जाऊन आपण दान करायचं आहे. तेल जेव्हा तुम्ही दान करता तर त्यात 1 रुपयाचं नाणंसुद्धा आपल्याला टाकायचं आहे. त्याच्यानंतर शनिप्रदोषच्या दिवशी शिवलिंगावरती 108 बेलपत्र अर्पण करा. असं म्हटलं जातं की शनिवारी हे करणं खूप शुभ आणि फलदायी मानलं जातं. आपण इच्छित असल्यास उडीद डाळ, काळे कपडे किंवा शनीशी संबंधित वस्तू ज्या आहेत त्या दान करू शकता. असे म्हणतात की असे केल्याने व्यक्तीवर शनिदेवांची विशेष कृपा होत असते. तर त्याचबरोबर एखाद्या व्यवसायामध्ये वारंवार जर एखाद्या व्यक्तीला निराशा येत असेल तर या दिवशी काळ्या कुत्र्याला गोड भाकरी खायला घाला आणि या उपायाने तुमचे निद्रस्त भाग्यसुद्धा जागं होतं. त्याचबरोबर या दिवशी गरजू व्यक्तींना अन्न आणि पाणी दान करावं. असं केल्याने व्यक्तींच्या कुटुंबामध्ये सुखसमृद्धी टिकून राहते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, लोखंड, घोड्याची नाल व्यवसायामध्ये प्रगतीसाठी शनिप्रदोष व्रताच्या दिवशी घराच्या मुख्य दरवाजावरती आपल्याला घोड्याची नाल लावायची आहे. असं केल्याने व्यवसायामध्ये नक्कीच प्रगती होते. तुमचा जर काही व्यवसाय असेल त्यात यश मिळत नसेल तर नक्की उद्याचा दिवस आहे, उद्याच्या दिवशी तुम्ही ही नाल जी आहे ती लावू शकता. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.